Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राळेगाव नगर पंचायतीच्या विषय समित्या व सभापती पदाची बिनरोध निवड. राळेगाव येथे दिनांक वीस दहा चोवीस रोजी झालेल्या राळेगाव नगरपंचायतच्या विषय समित्या व स्थायी समिती सभापती पदाची निवडणूक प्रक्रिया पार पडली. यामध्ये पाणी पुरवठा सभापती म्हणून जानराव गिरी, स्वच्छता, वैद्यक आणि आरोग्य समिती सभापती म्हणून सौ ज्योत्सनाताई सुडंभारे, सार्वजनिक बांधकाम समिती सभापती म्हणून दिलीप र दुदगीकर व महिला व बालकल्याण समिती सभापतीपदी सौ पुष्पाताई व्ही किन्हाके यांची बिनविरोध निवड झाली. या निवड प्रक्रियेकरिता पीठासीन अधिकारी म्हणून विशाल खत्री भाप्रसे तथा उपविभागीय अधिकारी राळेगाव व सहाय्यक अधिकारी म्हणून गिरीश पारेकर मुख्याधिकारी गट अ नगर पंचायत राळेगाव यांनी पुष्पगुच्छ देऊन नवनिर्वाचित सभापतीचे अभिनंदन केले. यानंतर सर्व नवनिर्वाचित विशेष समितीचे सभापती व नगर पंचायतचे सर्व नगरसेवक, नगरसेविका यांचे प्रफुल्ल मानकर जिल्हाध्यक्ष काँग्रेस कमिटी यवतमाळ व अरविंद वाढोणकर जिल्हाध्यक्ष ओबीसी सेल यांनी नवनिर्वाचित सभापतीचे व नगरसेवक, नगरसेविका यांनी पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले. यावेळी रवींद्र शेराम नगराध्यक्ष, श्रीमती नलुताई ना शिवणकर, कमलसिन व्ही गहलोत, सौ मोहिनी प्रतीक बोबडे, सिमरन इमरान पठाण नगरसेविका, सौ ज्योत्स्ना भा राऊत नगरसेविका, सौ कविता गणेश कुडमेथे नगरसेविका, सौ अश्विनी प्रदीप लोहकरे नगरसेविका, कमरुनिसा हमीदल्ला पठाण नगरसेविका, पुंडलिक बा कांबळे, मधुकर ल राजूरकर स्वीकृत नगरसेविक उपस्थित होते. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.
नगरपंचायत राळेगावच्या विविध समित्या सभापतीची निवड आज झालेली आहे. निवड होण्याआधी आदरणीय प्रफुल्ल भाऊ, आदरणीय अरविंद भाऊ यांनी या ठिकाणी सर्व नगरसेवकांची मीटिंग बोलवून या ठिकाणी सर्व आणि सभापती कोणाला करायचं याबाबत चर्चा करून निर्णय घेतला. त्यामध्ये ज्योत्स्नाताई राऊत यांची इच्छा होती, कमलसाताई पठाण यांची सुद्धा बांधकाम सभापती होण्याची इच्छा होती, परंतु नेत्यांच्या नेत्यांनी मागच्या वर्षीच दिलीप भाऊ दुधीकर यांना शब्द दिला होता आणि अपक्ष असूनही ते आपल्या सोबत प्रत्येक इलेक्शनला, प्रत्येक कार्यात आपल्यासोबत प्रामाणिकपणे असतात. कदाचित त्यामुळंच नेत्यांनी यावेळी त्यांना बांधकाम सभापती म्हणून निवडलं असावं. तेव्हा आपल्या सर्वांच्या सहमतीनं आजची ही न निवड प्रक्रिया पार पडली अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणात.
चालू होते सर. चालू होते म्हटलं.
तेव्हा या ठिकाणी आपण <clears throat> निवड झाल्यानंतर आपल्या नेत्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत.
महिला चालू.
तेव्हा आदरणीय प्रफुल्ल भाऊंना मी विनंती करतो की जे सभापती आज निवडले गेले त्यांचं या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन त्यांनी स्वागत करावं.
महिला बालकल्याण.
महिला बालकल्याण सभापती सन्मान्य सौ पुष्पाबाई विजयराव इन्नाके.